प्रभाग क्रमांक तीन मध्ये जनतेचा उमेदवारांना मोठा प्रतिसाद. भाजपचे दोन्ही उमेदवार बहुमताने निवडून येणार, मोहोळकर यांना विश्वास. निलंगा शहरात गुलाबी थंडीत निवडणुकीची गुलाबी गरमी पाहायला मिळत आहे. कधी नव्हे तर दोन हजार चोवीसच्या नगरपालिका निवडणुकीत प्रचार, झेंडे, भोंगे, नेत्यांची भाषणे, आश्वासने, आरोप प्रत्यारोप, कॉर्नर बैठक, मी कसं चांगलं काम करू शकतो हे जनतेला पटवून देण्यासाठी प्रयत्न करताना लोक अर्थात मतदार मात्र या सर्व गोष्टीचा आनंद घेताना पाहायला मिळत आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपचे उमेदवार म्हणून पूजा दत्ता मोहोळकर तर ईश्वर वसंतराव गायकवाड हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. प्रभाग पाच मधील APN MAHARASHTRA न्यूजने एक छोटासा आढावा भाजपचे पदाधिकारी व मतदारांचा घेतला आहे. ते आपल्यासमोर ऐका, पहा आणि विचार नक्की करा.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये आपण आलेलो. निलंगा नगरपालिकेची निवडणूक सध्या चालू आहे. गुलाबी थंडी आहे, मात्र तर थंडी कोणाला वाजणार नाही, कारण निवडणुकीची गरमी लोकांमध्ये उत्साहाच्या वातावरणात दिस- दिसून येते. आज प्रभाग तीन मधल्या जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, नेमकं वातावरण कसं आहे. वहिनी थांबलेली प्रभाग तीन मध्ये, काय हवा कुणाची, कशी कशा पद्धतीने वातावरण आहे?
हो, एकदम बढिया वातावरण आहे.
हा,
पूर्ण म्हणजे श प्रभागातच नाही तर शहरात पूर्ण भाजपचीच हवा आहे आणि आहे भरपूर.
आता दोन उमेदवार आहेत, एक गायकवाड ईश्वर वसंतराव आणि एक अं, पूजा दत्ता मोहोळकर. आम्ही वहिनीच म्हणतो ना आम्ही. आणि त्याच्यामुळे आता तुम्ही सगळी फिल्डिंग लावलं म्हणजे मतदारापर्यंत जाणं, मतदारांना गाठीभेटी घेणं. आता काहीतरी मतदार असतील की ज्यांनी त्याची मागणी किंवा हे करावं म्हणून कोण म्हणले असतील?
आता तुम्ही म्हणलात की फिल्डिंग लागली आहे, आम्ही फिल्डिंग लावलो नाही, लोकांनी फिल्डिंग लावली की भाजपच्या पाठीमागे ठामपणे थांबून अ, अ, परत एकदा निलंगा नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी लोकांनीच फिल्डिंग लावलेली आहे. आणि
आता दत्ता मोहोळकर म्हणजे तर सर्वजण म्हणते बाबा बोल लई बोलतोय लई बोलतोय, कारण कामातून बोलतोय असं अनेकांनी आमचं म्हणणं आहे. आता शेवटचा त्यांचा एक प्रश्न विचारतोय, विकासाच्या बळावरती भारतीय जनता पार्टी लोकांपर्यंत चालली असं म्हणणं आहे, मतदारांचं म्हणणं काय?
मतदाराचं म्हणणं आहे की कामं झाली आहेत तर आणखीन लोकांची अपेक्षा असते की काम आणखीन व्हावं, तर भरपूर काम झाले तरी आमच्या लोकांची तर कसली मागणी नाही, पण असते काही काही त्या बी आम्ही ह्या ब- येत्या नगरपालिकेच्या वेळेस आम्ही पूर्ण करू ते.
त्यांची जी अपेक्षा आहे ती मागणी.
त्यांच्या काय कोण ज्या काही अपेक्षा अपेक्षा असतील त्या पूर्ण करू.
प्रभाग तीन मध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली असं चर्चा असताना आता स्वतः उमेदवाराचे पती असं म्हणतात की येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे लोकांच्या मागण्या होत्या, ज्या गोष्टी होत्या त्या विकासाच्या बळावरती पूर्णता करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. मात्र येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे जे शिल्लक राहिलेलं काम आहे, बरोबर का?
हो हो, हो, काही शिल्लक राहिलंच नाही, तर काही शिल्लक राहिलंच नाही.
असंच ना? नाही तरी पण जे अं, ते काय म्हणते अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या माध्यमातून काम चालू रस्ते उखडलेत.
तरी काही आणि राहिले असतील आता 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 येणाऱ्या अ, पुढच्या या नगरपालिकेला अ, भैयासाहेबांनी अ, ड्रेनेजचे काम पूर्ण म्हणजे मंजूर झालेले आहेत. फक्त ते आता मार्गी मार्गी लावायचं काम आहे.
काम चालूच आहे की?
बाकी अ, जिथे जिथे वस्ती नवीन अ, हे झालेली आहेत त्या ठिकाणी ऑलरेडी कामं चालू झालेत. फक्त आता हे शहरी जिथं अ, म्हणजे अ, शहरी वस्तीमध्ये लोकांची वर्दळ हे ते असल्यामुळे जरा टप्प्याटप्प्यानं काम चालू आहे. तर येत्या वर्षभरात ते पण काम पूर्ण होऊन जाईल.
एकशे एकोणतीस किलोमीटरचं काम आहे ते टप्प्याटप्प्याने होईल.
होईल ना टप्प्याटप्प्याने. हो,
टप्प्याटप्प्याने विकास कामं होईल असं म्हणणं आहे. आता एवढे थांबलेले सगळ्यांना मी एक प्रश्न विचारणार आहे. एवढं सगळे थांबलेल्यांना एक प्रश्न विचारणार आहे, मतदान कोणाला? इथून सुरुवात करूया. काय मामा तुमचं नाव काय?
राजू वीरप्पा होळकर.
मतदान कोणाला?
भारतीय जनता पार्टीला.
तुमचं नाव काय? तुमचं नाव नाही, नाव सांगा तुमचं.
सिद्धेश्वर जाधव.
मतदान आहे की तुम्हाला?
नाही.
मतदान तुम्ही नाही का? तुमचं नाव काय?
उमेश कोरके.
मतदान आहे का तुम्हाला?
मतदान आहे.
मतदान कोणाला?
बीजेपीला.
काय नाव आहे?
नरसिंग पाटील.
कोणाला मतदान?
भाजपला.
सचिन माळेगाव.
हा.
बीजेपी मतदान.
मनोज जाधव, भाजप.
काय नाव आहे?
सावरे.
मतदान कोणाला?
दत्ता बोलाच आहे आपलं.
दत्ता बोल नाही, भाजपला मन.
भाजपला, भाजपला ते
मन म्हणलं ते.
नमस्कार भैया.
हा, नाव काय?
माळी.
हा.
शिवाजी भगवानराव म्हेत्रे.
हा.
आणि मतदान भाजपला.
अच्छा, तुमचं नाव काय?
रवी गोरे.
मतदान कोणाला?
भाजप.
सर,
विक्रम कुलाल, मतदान कमळाला.
सतीश अप्पा चित्राळे, मतदान भाजपला.
हा.
विकासाला मतदान, भाजपला मतदान.
बरोबर आहे. बसवराज पाटील साहेब जिथं तुम्ही तिथंच.
नक्की नक्की.
नाव काय?
मिथुन शेटकर, भाजपला म्हणजे विकासाला मतदान.
हा. का ते देवघर बी गेलं ना मुरुमकर बी भाजपमध्ये गेल्या, म्हणजे आता ते ते दैवत आहे त्यांचे. हा, नाव काय तुमचं?
राजू दिगंबर सावरे.
हा.
मतदान सगळं भाजपला.
कशीमध्ये गुलाबी थंडी?
गुलाबी थंडीमध्ये गरमीचं वातावरण गोल फुल फुल निघा.
गरमीचं वातावरण वातावरण. हा. का नाव आहे?
नागेश चव्हाण.
हा, मतदान?
भारतीय जनता पार्टी.
अच्छा, का नाव आहे जरा तुझं?
दिगंबर माधवराव जाधव.
हा.
डी एम जाधव उर्फ डी एम.
अच्छा, हा, डीएम. डीएम म्हणजे?
प्रभाग क्रमांक तीन, हं?
हा.
दहा, नऊ आणि चार आणि आठ सगळ्यामध्ये सहभागी आहे.
नाव काय?
मोहन माधव सावरे.
हा, मतदान कोणाला?
भाजपला.
गमजा दोघं घातलं.
हा, आ- आमच्या कंबाईन मध्ये राहत.
गोविंदा.
हा, बडे मियाँ, छोटे मियाँ.
कमानीमध्ये राहत आहे आमचं दोघांचं.
काय नाव आहे?
भाजपला. किशोर.
नाव काय नाव?
किशोर मोहोळकर.
हा, मतदान?
भाजपला.
नाव काय?
पंकज मोघे, पंकज मोघे.
खरं खरं सांगा, गोड सुपारी का बरं खाल्लं बरं? मतदान कोणाला आहे?
बीजेपी.
बर, नाव काय तुमचं मामा?
गोरोबा पाटील.
काय?
गोरोबा पाटील.
गौरव पाटील. काका, मतदान कोणाला?
मतदान मग भाजपला.
आहे तर. नाव काय काका तुमचं?
हा, रातप्पा पेटकर.
हा, मतदान कोणाला आता? किती वय आहे तुमचं?
वय माझं तर नव्वद आहे.
हा.
नव्वद नव्वद.
नव्वद आहे का? तरी पण भाजपलाच मतदान?
बिलकुल.
वा वा वा. विकासाच्या बळावरती जनतेनं सांगितलंय. आता हे काही याच्यामध्ये कार्यकर्ते आहेत, काही नागरिक आहेत बरं का. नंतर असं होईल की बाबा मी कार्यकर्तेच घेतलंय. काही नागरिक आहेत, काही कार्यकर्ते आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, विकासाच्या माध्यमातून जो विकास घेऊन जाईल त्यांच्या पाठीशी आम्ही. आता येणार काळ ठरवेल कोण बाजी मारणार. निलंगा नगरपालिका तीन तारखेला. Wait and the watch. Me Aslam Darekar.
Bharatiya Janata पार्टीचा, Bharatiya Janata party.
APN Maharashtra news. Nilanga, Latur.
संभाजी भैया तुम आगे बढ़ो.
कसं आहे जगोशे?
तुम आगे बढ़ो.
झालं.
अरविंद पाटील तुम आगे बढ़ो.
दत्ता मोहोळकर आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. कुणाचा? दत्ता मोहोळकरचा.
गुलाबी थंडीमध्ये गरम वातावरण झालं का? पेटलं का? हा, हीच आहे निलंगा, ह्यालाच म्हणतात निलंगा. मी असलम दरेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.